कन्या आम्हाला मनोमन भावली आहे. आमची अशी पक्की खात्री आहे की ही होळकरांच्या कुळाचाही उद्धार करेल. हिच्या कार्यकर्तृत्वाने होळकरांच्या मनात सहस्त्रपटींनी वाढ होईल. आम्हाला तुमची कन्या पुत्रवधू स्वरूपात हवी आहे. आमच्या चिरंजीवांसाठी आम्ही तुमच्याकडे तिची मागणी करण्यास आलो आहोत.
वयजी सरकार, तुमच्यासारख्या मोठ्या माणसांची छत्रछाया मिळाली हे आमच्या पोरीचं भाग्यच आहे.
या बिगर कुठलाही आनंद आम्हाला असू शकत नाही सरकार. मात्र होळकर कुटुंब आम्हापेक्षा श्रेष्ठ आहे तवा.
माणकोजी, या श्रेष्ठ कुळाला अतिश्रेष्ठ बनवण्याचे सामर्थ्य तुमच्या कन्येत आहे. मनामध्ये कसलीही शंका न घेता आपल्या कन्येचे दान आमच्या पदरी घाला. आम्हाला खात्री आहे, ज्या संस्कारांनी ही घडली आहे त्याचप्रमाणे ही घडवेल आणि दोन्ही कुळांसह जनसामान्यांचं कल्याण करेल. या मंगल कार्यास कुठलीही अडी न घेता शक्य ते त्वरित करावे ही आमची विनंती. तुमची कन्या आमच्या कुळाची स्वामिनी व्हावी ही आई जगदंबेची इच्छा आहे. हा त्या जगत जननीचा संकेत आहे.
शिंदेची कन्या होळकरांच्या कुळाची स्वामिनी होणं हे आमचं भाग्यच आहे सरकार. आम्हास आपली मागणी मान्य आहे सरकार.
वय वय सरकार, आपण आमच्या मुलीला मागणी घालून आमच्या समाजात आमची मान मरामत वाढवली बघा.
आता हे शुभ कार्य शुभस्य शीघ्रम होऊ द्या.
चला लग्नाची सुपारी फोडूयात. अहो बघताय काय, तुम्ही बी चला.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, आणि नवरी नटली, सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग अन वराडी कोण कोण? खंडेराया.
मल्हाररावांच्या आग्रही मागणीला माणकोजी शिंदे नकार देऊ शकले नाही. शिंदेची कन्या होळकरांची सून होणार या कल्पनेने शिंदे कुटुंबामध्ये नवा उत्साह संचारला आणि लवकरच तो क्षण आला जेव्हा यज्ञवेदीवर कुमारी अहिल्या होळकरांची स्वामिनी बनण्यास सज्ज झाली.
VIP Raul साहेब बसा.
आली.